नमस्कार, व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन शिष्यवृत्ती परीक्षा सुधारित माहितीपत्रक दोन हजार पंचवीस सव्वीस दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयामधील महत्त्वाच्या बाबी बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण शैक्षणिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. दोन हजार पंचवीस सव्वीसपासून नवीन स्तर इयत्ता चौथी व इयत्ता सातवी अशा प्रकारे असेल. परीक्षेची नवीन नावे: प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी स्तर. पात्रता व अटी: विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. शाळा शासन मान्य, सरकारी किंवा अनुदानित किंवा खाजगी शाळेत इयत्ता चौथी किंवा सातवीमध्ये शिकत असावा. वयोमर्यादा एक जून रोजी. इयत्ता चौथी कमाल दहा वर्ष, दिव्यांगांसाठी चौदा वर्ष. इयत्ता सातवी कमाल तेरा वर्ष, दिव्यांगांसाठी सतरा वर्ष. गुण: प्रत्येक पेपरमध्ये किमान चाळीस टक्के गुण आवश्यक. सी बी एस ई किंवा I C S E विद्यार्थी गुणवत्ता यादीत येतील, पण शिष्यवृत्ती मिळणार नाही. शिष्यवृत्ती रक्कम: इयत्ता चौथी रुपये पाचशे दरमहा तीन वर्षांसाठी. इयत्ता सातवी रुपये सातशे पन्नास दरमहा तीन वर्षांसाठी. परीक्षा तपशील. अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने प्रसिद्ध केलेला. स्वरूप: सर्व प्रश्न वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी एम सी क्यूज. माध्यम: मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू व कन्नड. परीक्षा शुल्क: बिगर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी रुपये दोनशे, मागासवर्गीय किंवा दिव्यांगांसाठी रुपये एकशे पंचवीस व शाळा नोंदणी शुल्क रुपये दोनशे. महत्त्वाची माहिती: दोन हजार पंचवीस सव्वीस हे वर्ष संक्रमण वर्ष असेल. ह्या वर्षात इयत्ता पाचवी व आठवी आणि नवीन इयत्ता चौथी व सातवी दोन्ही परीक्षा होतील. दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून नियमित सत्र फक्त इयत्ता चौथी व इयत्ता सातवीसाठी नियमित परीक्षा होतील. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या H T T P S colon double slash M S C E Pune dot I N ह्या संकेतस्थळाला भेट द्या. सदर संकेतस्थळाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.